नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे malvणकराची गजाल. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गौरी गौरी हा सण, या सणाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत आणि एक थोडीशी झलक गौरीच्या आगमनाची आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, गौरी आणि गणपती यांचं नेमकं नातं कोणतं आहे हे आपल्याला काही काही वेळा शंका येते, मनात विचार देखील येतात. पण मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी गौरीला गणपतीची पत्नी मानले जाते, तर काही ठिकाणी गौरीला बहीण मानले जाते, तर काही ठिकाणी गौरीला आई देखील मानली जाते. मित्र मित्रांनो, गौरीला तुमच्याकडे गणपतीबरोबरचं कोणतं नातं मानलं जातं हे तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून मला देखील कळेल आणि बघणाऱ्या व्हिडिओ व्हिडिओ बघणाऱ्यांना सगळ्यांनाच समजून जाईल की गौरीचं आणि गणपतीचं कोणतं नातं. मित्रांनो, ही झाली गौरीची थोडक्यात माहिती. चला तुम्हाला या गौरीच्या आगमनाची एक छोटीशी झलक दाखवतो.
One, two, three.
माझ्या देवा.
तर मित्रांनो, मला नक्कीच खात्री आहे की ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, जर न मनापासून आवडली असेल तर लाईक करा, शेअर देखील करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचावी, ही व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचावी आणि असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.
माझ्या देवा.